श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आपण स्वामींचा असा मंत्र पाहणार आहोत. हा मंत्र तुमच्या घरात लावल्याने तुमचे भाग्यच बदलून जाणार आहे. पैशाचा धनसंचय तुमच्याकडे झपाट्याने होणार आहे. तुम्ही कधीही विचार केला नसेल इतके धन तुम्हाला मिळणार आहे, कारण हा मंत्रच अतिशय प्रभावशाली आहे. हा मंत्र चुकूनही तुमच्या कानावर नुसता पडला तर तो दिवस तुमच्या दुःखाचा शेवटचा दिवस असेल. या मंत्राच्या आवाजाने म्हणजेच ध्वनीने एक प्रकारची कंपने, दैवी ऊर्जा तुमच्या घरभर पसरणार आहे आणि हीच अलौकिक दैवी ऊर्जा धनाला आकर्षित करणार आहे. तुम्हाला हा मंत्र एकशे आठ वेळेस म्हणायचा आहे. तुम्हाला जर वेळ नसेल तर हा मंत्र जप तुम्ही मोबाईलवर लावून ठेवू शकता, कारण आज स्वामी तुम्हाला धन देण्यासाठी, पैसे देण्यासाठी स्वतः येणार आहेत. आज नाही तर मग कधीच नाही. नंतर तुम्ही दुःख करत बसू नका, संधी सोडू नका, कारण देव संधी देत असतो आणि आपण त्या संधीचे सोने करायचे असते. आणि म्हणूनच या मंत्राचे संपूर्ण श्रवण करा. तुम्हाला जर स्वामींवर भरोसा नसेल तर हा मंत्र तुम्ही सोडून गेला तरी चालेल, नाही ऐकला तरी चालेल, पण खऱ्या श्रद्धेने आणि विश्वासाने जर ऐकले तर आज तुमच्या पदरात इतके धन पडणार आहे की तुमचा तुमच्या नशिबावरच विश्वास बसणार नाही. मंडळी, तुम्हाला असे वाटते का, दुःख माझ्या वाट्याला इतके आहे की त्याचे दुःख करावे की आनंद, हेच काही कळत नाही. कारण मंडळी, एखादी गोष्ट अति झाली की मग त्याचा वाईट किंवा चांगला परिणाम आपल्याला सारखाच असतो. मंडळी, एका संकटातून बाहेर पडलो नाही तर दुसरे संकट उभे असते. त्यात आजच्या जीवनशैलीमध्ये नात्यांचे बंधही तुटत चाललेले आहेत. कारण पूर्वी कसे होते, एकत्र कुटुंब पद्धती होती, एकमेकांना एकमेकांचा आधार होता. त्यामुळे आता एखादे संकट आले तर माणूस पुरता खचून जातो. त्यात महागाई इतकी की आलेला पैसा पुरत नाही, त्यातूनच कर्जाची वाढती रक्कम आणि मग आपल्या आयुष्यात सगळा गोंधळ होतो. काय खरे आणि काय खोटे, काय करावे आणि काय करू नये हेच मुळी कळत नाही. मंडळी, तुम्हालाही असा गोंधळ झाल्यासारखा वाटतो का? तर अशा वेळेस अजिबात टेन्शन करायचे नाही, घ्यायचे नाही. तुमच्या सर्व चिंता स्वामींच्या चरणी वाहा आणि मोकळे व्हा. स्वामी बघून घेतील आणि आपल्याला सुखही प्रदान करतील. मंडळी, स्वामींचं दुसरं नाव चमत्कार आहे. तुमच्या जीवनात एकदा का स्वामी आले की जीवनच बदलून जाते. माणूस शांत होतो, त्याचे अस्वस्थ मन स्थिर होते आणि आपण सतत स्वामींचे नामस्मरण केले तर हळूहळू आपल्या जीवनात अशा चांगल्या घटना घडतात ज्याची आपण कधी कल्पनाही केली नसेल. आपण आनंदी राहायला लागतो. आपल्याला बाहेरील चमक अजिबात हलवू शकत नाही. स्वामी सेवेत आल्यानंतर आपल्याला खरा जीवनाचा अर्थ कळतो. काय सत्य आणि काय व्यर्थ हे कळते. मंडळी, तुमचे कितीही दारिद्र्य असू द्या, पिढ्यानपिढ्याचे स्वामी दूर करतात, प्रचंड धनलाभ देतात. वाहन, घर, संपत्ती याची सर्व दालने खुली करतात. फक्त अट एवढीच आहे की मनात जराही स्वामींबद्दल शंका नको. होईल का, स्वामी करतील का, असे झाले तर, मग तसे झाले तर, या आपल्या मनात अनेक शंका असतात. परंतु त्या शंका न करता स्वामींवर पूर्ण विश्वास ठेवा आणि मग बघा, आपल्या जीवनात इतके सुख येईल की आपल्यालाच विश्वास बसणार नाही. मंडळी, स्वामी सेवेमुळे अनेक भक्तांचे आयुष्य कशी बदलली, एक एक अनुभव ऐकला तर अंगावर शहारे येतील. अगदी आता जीवनात काहीच उरले नाही, सर्व काही संपले असे म्हणणारे लोक स्वामी सेवेत येऊन स्वामीच्या कृपेने आयुष्यात पुन्हा नव्याने उठून उभे राहिले आणि यशस्वी देखील झाली. म्हणूनच चमत्काराचे नाव स्वामी आहे. माझे स्वामी खूपच दयाळू आहेत. फक्त स्वामी सेवेत या, मन किती शांत होते ते एकदा अनुभवा. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे.
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः. ॐ दारिद्र्यमुक्तेश्वर श्री स्वामी समर्थाय नमः.